नमस्कार, Riddhi voices storyमध्ये आपलं स्वागत आहे. कदाचित भाग 4. अमितच्या अंगात किती ताकद आहे हे सगळ्यांनी पाहिलं, समीक्षाने सुद्धा. हा आपल्यासाठी काहीही करू शकतो हे तिला कळलं, पण तिला ते बरोबर नाही वाटलं. तिने अमितला शपथ घेण्यास सांगितली, आजपासून मी कोणावरही हात उगारणार नाही, कोणावर रागवणार नाही, राग मनातल्या मनात ठेवेन, कोणालाही त्याबद्दल सांगणार नाही. असे मोठे वचन अमितने समीक्षाला दिले आणि अजूनही तो वचन पाळतो होता. आठवणीतून बाहेर आल्यावर अमितला कळलं की सकाळचे 5 वाजले आहेत. झोपलाच नाही तो. गेली 6 वर्ष अमित शांत असा कधी झोपलाच नव्हता. रात्री अधूनमधून त्याला जाग यायची, मग तसाच तो विचार करत राहायचा. त्याने पटकन तयारी केली आणि 6ची गाडी पकडली. गाडीसुद्धा वेळेवर निघाली. त्यात त्याला आठवलं, आपण काही गिफ्ट नाही घेतलं समीक्षासाठी. तरीही तिला कुठेही गिफ्ट आवडायची. मुंबईहून गाडी निघाली तेव्हा आभाळ मोकळे होते. जेव्हा गाडी पुण्याला पोहोचत होती तेव्हा मात्र आभाळ जरा काळवंडलं होतं. अमितला जरा भीतीच वाटली. पुन्हा पाऊस, आज तरी नको यायला हवं तू. अमित वेळेच्या आधीच पोहोचला ठरल्या जागी. अरे, आपण तिचा मोबाईल नंबर घ्यायला पाहिजे होता. तिला फोन लावला असता. आत्ता 10:30 वाजले होते सकाळचे. पाऊस धरलेला. सुट्टीचा दिवस असल्याने स्टेशनवर सुद्धा गर्दी नव्हती. मग अमित आजूबाजूलाच न्याहाळत बसला. अगदी प्लॅटफॉर्म संपतो तिकडचा बाग. तिथे फारसं कोणी नसायचं, तरीही जागा स्वच्छ होती. पावसाळा सुरू झालेलाच होता, त्यामुळे सगळीकडे रानटी झाडं उगवली होती आणि त्यावर रानटी फुलं. नाव नव्हतं त्यांना, निव्वळ रानटी फुलं वाऱ्याने डोलत होती. वर आभाळ काळवंडलेला सकाळपासून, थंड बोचणारा वारा, आसपास कोणीच नाही, मन अस्वस्थ करणारं वातावरण. अगदी 11 वाजत आले होते. समीक्षा कधीही येईल आता. भयान शांतता पसरली होती सगळीकडे. त्यातच अमितच्या कानावर एक गाणं आलं. कुठेतरी चहाच्या टपरीवर रेडिओवर गाणं लागलं असावं बहुतेक, जब we met सिनेमातलं. आओगे जब तुम ओ सजना, अंगना फूल खिलेंगे, बरसेगा सावन बरसेगा सावन, झूम झूम के दो दिल ऐसे मिलेंगे. किती छान गाणं होतं ते. पावसाला सुद्धा सुरुवात झाली आणि दुरून त्याला कोणीतरी येताना दिसलं. समीक्षा. समीक्षाच होती ती. अगदी त्या गाण्याप्रमाणेच होतं सगळं तिथे. ती आली तेव्हा फुल उमलली होती. पाऊस पडत होता आणि अमितच्या डोळ्यात पाणी दाटलं होतं. 6 वर्ष, 6 वर्ष त्याने वाट पाहिली होती तिची. कसा जगला होता तो त्या काळात हे कोणाला समजलं नव्हतं. समीक्षा आली त्याच्या समोर. काय बोलावं त्याला ते कळतच नव्हतं. अगदी तशीच होती ती अजूनही, जशी कॉलेजमध्ये असायची, पण चेहऱ्यावरचं तेज कुठेतरी हरवलं होतं तिच्या. तिनेच अमितला बस असं सांगितलं. तसे दोघेही बसले. पुन्हा शांतता. अमित तिच्याकडे कधीचा बघत बसला होता. समीक्षा मात्र पावसाकडे बघत होती. खूप आवडायचा तिला पाऊस. अजूनही भिजतोस का रे पावसात? समीक्षाचा पहिला प्रश्न अमितसाठी. तसा अमित जागा झाला.
त्या प्रश्नावर त्याला हसायला आलं, पण त्याने ते दाखवलं नाही. हो, कधी कधीच. कामातून वेळ मिळत नाही आता. खोटंच बोलत होता तो. नेहमी पावसात भिजतो तो तिच्यासाठी. कविता स्टोरी लिहितोस का रे अजून? नाही ग, वेळच नसतो हल्ली. कधीच सोडून दिले लेखन. पुन्हा शांतता. आता दोघेही पावसाला बघत बसले होते. तुला एक विचारू का? अमितने प्रश्न केला. तिने मानेनेच नकार दिला. मला माहीत आहे तू काय विचारणार आहेस ते. मग सांग मला, का सोडून गेलीस मला एकट्याला टाकून? ती काहीच बोलली नाही. तुला माझी शपथ आहे, सांग मला का सोडून गेलीस? नाही सांगू शकत. मला कळलं आता, केव्हाही मी तुझा कोणीच नव्हतो आणि आजही नाही आहे. असं म्हणून तो निघून जाऊ लागला. तसं समीक्षाने हात पकडून त्याला थांबवलं. बस सांगते, मला तुला ते सांगायचे नव्हते, तरीही सांग मला काय झाले ते. बरं ऐक, 7 जूनला रात्री खरेदी करून मी घरी येत होते. नेहमीचा रस्ता असल्याने एकटीच होते मी. अचानक 3-4 जणांचा घोळका माझ्यासमोर आला. दारूच्या नशेत होते सगळे. मी बाजूला जाण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी मला जाऊ दिले नाही. एकटीच होते ना तिथे. त्यांचा प्रतिकार केला मी, काहीही फायदा झाला नाही. खूप ओरडले, त्यांना मारलं मी, काहीच जमलं नाही मला. त्यांची विनंती केली मी, नाही ऐकलं त्यांनी माझं. काहीच नाही राहिलं माझ्याकडे रे. सगळं लुटून नेलं त्यांनी माझं, दागिने, पैसे आणि माझी अब्रू. आम्ही स्तब्ध होऊन ऐकत होतो. त्याचं मन भरून आलं होतं. समीक्षा मात्र निर्विकारपणे सांगत होती. तशीच मी घरी आले, धडपडत, जखमी. घरी आईवडील चिंतेत. त्यांनाही कळलं माझी अवस्था. तसंच मला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. पोलिसात तक्रार केली तर पोलिसांनी त्याचा पुरावा मागितला. काय करणार होते मी? लाज वाटत होते मला सगळ्यांसमोर यायची. लाज वाटत होती घराबाहेर यायची. माझ्या आईवडिलांनी सुद्धा त्यांनीच निर्णय घेतला मुंबई सोडून जाण्याचा. रात्रीच्या रात्री सगळे गेलो साताऱ्याला. 10 जूनच्या रात्री एवढं सगळं झालं आणि तुला एकदाही मला सांगावंसं वाटलं नाही. तुझ्यासमोर यायची हिंमतच झाली नाही माझी. एवढाही विश्वास नव्हता माझ्यावर. हेच ओळखलंस का मला? पुन्हा एकदा शांतता. पाऊस आता मुसळधार कोसळू लागला होता. समीक्षा तशीच पावसाकडे पाहत बसली होती. कोणतेच भाव तिच्या चेहऱ्यावर नव्हते. नेहमी हसत असणारे आज कोमेजलेल्या फुलासारखे दिसत होते. लग्न करशील माझ्याशी? अमितने समीक्षाला विचारलं. तेव्हाही समीक्षाने मानेनेच नाही म्हटलं. माझं लग्न ठरलं आहे. लग्नासाठीच मी पुण्याला आले आहे. आणि एकदा वीज चमकून गेली. अमितला काय बोलावे हेच कळत नव्हतं. साताऱ्याला गेल्यावर सगळं नव्यानं सुरू करावं लागलं. त्यातच बाबांना पॅरालिसिसचा अटॅक आला.
अर्ध शरीर लुळं पडलं. मग माझ्याकडे जॉब करण्यावाचून पर्याय नव्हता. तिकडे एका कॉल सेंटरमध्ये जॉबला लागलो. त्या पगारात बाबांची औषधं, घरचा खर्च कसाबसा भागवायचा. माझी परिस्थिती माझ्या बॉसला कळली. त्याला माझी दया आली. त्याने मला खूप मदत केली. बाबांची औषधं, त्यांचे ऑपरेशन सगळं त्यांच्यामुळे शक्य झालं. घरची परिस्थिती सुधारली आणि आता 3 महिन्यापूर्वी त्याने मला लग्नासाठी विचारलं. तुझ्या एवढाच आहे तो जवळपास, तुझ्यासारखाच. एवढे माझ्यावर उपकार केले त्याने, मी त्याला नकार देऊ शकत नाही. माझ्यावर काय प्रसंग झाला होता ते माहीत असून सुद्धा त्याने मला स्वीकारलं, त्याच्या कुटुंबाने स्वीकारलं. अजून काय पाहिजे होतं मला? तू खुश आहेस ना? आहे ना. माझ्याकडे बघून तुला वाटत नाही? नाही. अमित बोलला. तशी समीक्षा शांत झाली. लग्नाला येशील माझ्या? माझ्या कुटुंबाकडून. अमितने मानेनेच होकार म्हटलं. नाव काय आहे त्याचं? यशराज. ओके, चल मी निघतो आता, असं म्हणून अमित निघून लागला. थोडा पुढे गेल्यावर समीक्षाने अमितला हाक मारली. तसा अमित थांबला. क्रमश उर्वरित कथा पुढील भागात पाहू.